मी Umesh बालाजी rajbhoj कविता सादर करतोय. शिंपी म्हणजे बाप असतो. अश्रूंचा महासागर नाजूक पापण्यांच्या किनाऱ्यावर साठवून तो नेहमी असाच जगत असतो. नसल्यागत त्याच्या जीवनात कसलेच दुःख अन यातना. भेगा त्याच्याही पायाला पडतात आणि जखमा त्याच्याही काळजाला होतातच. भेगा त्याच्याही पायाला पडतात आणि जखमा त्याच्याही काळजाला होतातच. तरीही तरीही तो राबतच असतो, स्वतःच्या इच्छा मनातच मारून आणि आपल्या खांद्यावर जबाबदारीचं ओझं वाहून. रडू त्यालाही येतच, रडू त्यालाही येतच आयुष्यात हतबल झाल्यावर अन भुकेने व्याकुळ झालेल्या आपल्या लेकरांना उपाशी झोपलेलं पाहिल्यावर. तरीही तरीही तो हंबरडा फोडत नाही अन हुंदकाही तो कंठातच रोखतो. आपल्या मुलांच्या फाटक्या अन बेरंग आयुष्याला ठिगळ लावत सुंदर आयुष्याची शाल शिवणारा शिंपी म्हणजे बाप असतो. सुंदर आयुष्याची शाल शिवणारा शिंपी म्हणजे बाप असतो.